नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची आज अकरावा हप्ता मे महिन्याचा लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला बालविकास खात्याला ते निर्देश दिलेले आहेत. पैसे तर ऑलरेडी त्यांच्याकडे जमा आहे. आता आजपासून सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होईल. टेक्निकल इश्यूमुळे ज्या महिलांना दहावा हप्ता नव्हता मिळाला, अशा ज्या कुठल्या महिला असतील तर त्या महिलेला दहावा हप्त्यासह अकरावा हप्ता असे टोटल एक तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार. ते कुठल्याही क्षणी आज तुमच्या खात्यात पैशाचं वाटप होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, कारण रोजच पैसे येत आहेत असं म्हणतायत, परंतु पैसे ऑलरेडी महिला बालविकास खात्याकडे आलेले आहेत. त्यांचं काम आहे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे देणं, परंतु शनिवार आणि रविवार हे दोन सुट्टीचे दिवस असल्यामुळं लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आज सोमवारपासून पंधराशे रुपयाचं वाटप होणार आहे. ज्या महिला असतील पी एम किसान नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत, अशा ज्या कुठल्या ताई असतील त्यांना पंधराशे नाही तर पाचशेच रुपये मिळतील आणि अपात्र महिला असतील तर त्यांना पैसे या महिन्यामध्ये मिळणार नाहीत. हां, जे काही निकष आहेत त्या निकष वारंवार सांगितलेले आहेत, त्या निकषामध्ये बसत नसलेल्या महिलांना पैसे या महिन्यात मिळणार नाही. त्यामुळे हप्ता तुमचा जो आहे त्याचं वाटप प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे आज कुठल्याही क्षणी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व महिलांना गुड न्यूज आहे. अन्नपूर्णा योजनेचे सुद्धा पैसे लाडकीला येत आहेत. दोन महिन्याच्या फरकाने, तीन महिन्याच्या फरकाने एक पाचशे, तीनशे, आठशे तेरा रुपये किंवा सोळाशे सतरा, सोळाशे साडेसतरा अशा प्रकारे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती सध्या चेक करू शकता. पिवळं रेशन कार्डवाल्या महिला आहेत आणि केशरी रंगाच्या रेशन कार्डवाल्या ज्या महिला आहेत त्यांची संख्या एक दीड कोटीपर्यंत आहे. त्या महिलांची पडताळणी होणार नाही, त्या महिलांना हा हप्ता येणार आहे. एक कोटी ज्या महिला आहेत ज्यांनी त्यांचं उत्पन्नाचं जे काय उत्पन्न प्रमाणपत्र जोडलेलं आहे त्या महिलांची पडताळणी होणार आहे, चालू आहे.